Shri Tuljabhavani complex, one B H K, two B H K and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharadnaka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking. Lok Sabha निवडणुकीमध्ये जास्तीत जास्त मतदारांनी मतदान प्रक्रियेत सहभागी व्हावं यासाठी निवडणूक प्रशासन विभागाकडून मतदारांमध्ये जनजागृती मोहीम राबवली जाते. कणकवली तालुक्यात मंगळवारपासून प्रत्येक शाळांमध्ये जनजागृती फेरी, पथनाट्य, दिव्यांग मेळावे आयोजित केले जातात. त्याचाच एक भाग म्हणून मंगळवारी सायंकाळी तहसीलदार कार्यालयामध्ये मतदान माझा हक्क आहे, मी मतदान करणारच अशा टॅगलाईन खाली आम्ही कणकवलीकर आणि पत्रकार बांधवांच्या उपस्थितीत सह्यांची मोहीम राबवण्यात आली.
इथे लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगानं आपल्या कणकवली विधानसभा मतदारसंघातील सर्व मतदारांनी मतदान करावं या अनुषंगानं स्वीप ॲक्टिव्हिटीजचं अंमलबजावणी चालू आहे. त्याचाच एक भाग म्हणून सर्व मतदारांनी मतदान करणारच असं आव्हान या ठिकाणी आम्ही करतो. यासाठी आम्ही कणकवली आणि कणकवलीतील सर्व पत्रकार बंधूंना या ठिकाणी आम्ही बोलवले. त्यांच्या हस्ते एक स्वाक्षरीची मोहीम चालू करून या कार्यालयामध्ये येणाऱ्या सर्व मतदारांना या ठिकाणी स्वाक्षरी करून आपण मतदान करणारच आहोत अशी शपथ या ठिकाणी देण्यात येत आहे. भारत निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार यावेळच्या मतदानामध्ये मागील मतदानापेक्षा किमान दहा टक्क्यापेक्षा अधिकची मतदानामध्ये वाढ व्हावी या अनुषंगाने स्वीपच्या ज्या विविध ॲक्टिव्हिटीज राबवण्यात येत आहेत त्यामध्ये रॅलीज आहेत, प्रभात फेऱ्या आहेत, महिला मेळाव्या आहेत, दिव्यांगांचे मेळावे आहेत, ते घेण्यात येत आहेत. आणि त्याचाच एक भाग म्हणून आज तहसील कार्यालयामध्ये आपण सह्यांच्या मोहिमेच्या अनुषंगानं स्वीपची ॲक्टिव्हिटी या ठिकाणी पार पाडत आहोत.
लोकसभेच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. मतदारांमध्ये जनजागृती व्हावी आणि जास्तीत जास्त नागरिकांनी मतदान करावं यासाठी सर्वच पातळीवर प्रयत्न चाललेले आहेत. आज कणकवली तालुक्यात तहसील कार्यालयामध्ये प्रांताधिकारी, तहसीलदार आणि निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या समवेत आम्ही कणकवलीकर या स्वयंसेवी संघटनेच्या सदस्यांनी, पत्रकारांनी आणि वेगवेगळ्या क्षेत्रातील मान्यवरांनी प्रतिकात्मक या मोहिमेला पाठिंबा दाखवण्यासाठी तहसील ऑफिसमध्ये ठेवलेल्या फलकावर आपल्या स्वाक्षऱ्या करून मी मतदान करणारच आणि मतदान करायला प्रवृत्त करणारच अशा प्रकारच्या संहितेचं पालन केलेलं आहे आणि प्रत्येकाने शपथ घेतलेली आहे की आपण आता उरलेल्या पंचवीस तीस दिवसामध्ये येणाऱ्या प्रत्येक नागरिकाला मतदान करणं कसं महत्त्वाचं आहे हे पटवून देऊन त्याला मतदानाला प्रवृत्त करू आणि जास्तीत जास्त मतदान होण्यासाठी आम्ही सर्वांनी प्रयत्न करायचा ठरवलेला आहे आणि त्याप्रमाणे आम्ही प्रयत्न करणार आहोत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.